नाही बघा.
रात्रीचे साडेनऊ. आत्ता सगळेजण कणकवलीहून आलेत.
लाईट लावतो वाटलं उभी राहिली.
ल- हे खिडकी खाली उतरवा, गौरीला मला बघू दे.
झोपली वाटतं सगळी.
गौरी, अरे गौरी,
हे तर गाडं झोपलंय की मुंब गाडं झोपले आणि हे उठले तेवढे.
ए गौरी,
ये इकडे ये, नानीला भेट ये. मला सांगत होती मम्माला जाऊन मी अं, नानूचे आणि नानीचे लाड करणार, नानूचे नानीचे लाड करणार. ये इकडे ते बाबा, ते बघा उठले दुसरं, ते बघा उठ हे बघा.
आले.
हे ना मला आडी जागा वाढलं का?
हो.
ही आडी झोपली होती इकडे.
हं?
पोचलो.
पोचलो कुठे पोचलो?
आणि बाय बाय केलं.
तू कधी झोपले किमू?
बाय
मी झाले तास झाला आधी, तास झाला आधी झाला झोपून.
कुणी केलं?
केलं, बाय बाय केलं.
कुणाला?
समाताला मला
होय,
समर्थाला बाय बाय केलं हो.
समाताने असं बाय बाय केलं.
समर्थाला बाय बाय केलं.
समर्थाला बाय बाय केला नाही आली ते हो.
होय.
झोप पाच मिनिटं, पाच मिनिटं झोप, झोप पाच मिनिटं.
हो, तुझा खोकला गेला नाही आहे अजून थोडा आहे. हं, हं.
तू काय करत होती?
कोण? मी तुझी वाट बघत होते. कधी येणार गौरी, कधी येणार?
तू झोपलेली?
दीदा या. या. गो.
खरात आज जाणार आहे की इथंच?
अगं चल. शाबास.
आई ना धर ते पिशवी आहे.
आला नानीचं घर ना.
कधी झाली होती आणि खोकला पण झाला होता.
हो. हो.
मग औषध घेतलास?
हो. मग त्या तरी गेलं तर खूपच जास्त गेले.
खूपच औषध घेतलं.
आणि दिदाला गेलं आणि मी ओरडली नाही, दीदी ओरडली.
गिदाला हो.
हो.
हां. तू गाडीत का झोपली होती? झोप आली होती?
मग?
नाही, लाट सकाळते, लाट सकाळ, लाट सकाळते, मग आम्हाला झोपायला लागतं.
होय. हम्म, हम्म. मग आता तू काय खाणार? मम्मम करणार ना? काय काय खाणार?
हे छोटं टेबल आहे, मोठं टेबल आहे.
तू कुठल्या टेबलवरती बसणार? या टेबलवरती बसणार की इकडे बसणार?
या.
या टेबलवरती बसणार. मग तुझी खुर्ची कुठे आहे? छोटी खुर्ची. हळूहळू जा, हळूहळू जा. हां,
ही ही बघ.
होय.
आणि मी मग दिवाळी मग
हां, अगं तू खुर्ची आणायला गेली होतीस ना तुझी.
ती त्याच्यात नव्हती ती.
तिथे खुर्ची आहे ना, तुझी खुर्ची आहे.
किमू, मला दुसरा बॉल कुठे आहे?
हे बघ.
आणलायस तू? तू गाडीत घेऊन येतो बाबू.
चालू असं आहे. इथं नव्हतं.
हे तू तिकडून घेऊन आलीस, तिकडून कणकवलीहून घेऊन आलीस.
हं? हं.
हं.
आणि अजून गायची आहे.
आजीला बोलव.
ते तुला मी डाळ भात भरवू ना? डाळ भात भरवू? अय बाबू, डाळ भात भरवू का?
सगळं सांडलं ना?
अय, डाळ भात भरवू का?
डाळ भात खाणार ना तू? उसळ कसली आहे ही?
हा, मूग मटकी.
नंतर आमटी, डाळ,
डाळ आहे, डाळ. झुणका आहे, झुणका.
झुणका,
आजीला सांगितलं.
चपाती आहे.
चपाती.
बाबा, ते हॉटेल जेवायला जाऊया वुडलँडला.
हम्म.
हा, वुडलँडला ते डिमांडच्या तिथे एकदा आपण आहो का आपण आले.
वुडलँडला म्हणजे एकदा जेवलो ते तर.
वुडलँड ते ते खाली आहे ते तुमच्या ओळखीचे आहेत ते.
हां हा, की ते ध्रुव हॉटेल ध्रुव सुद्धा आहे पुरण वुडलँडला पण मी आम्ही शूटिंग केलं होतं ध्रुव हॉटेलचा.
डी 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 घेऊन आहे, वुडलँडला गेलो तो.
वुडलँडला.
ध्रुवाचं पुरणपोळीचं जेवण.
हम्म. तुला आम्ही नव्हतो.
नाही नव्हतं, पण आपण ठरवलं होतं तसं जायचं.
लाल भाजी खाणार आहे?
हो, मग त्याला त्याला जाऊया, एक दिवस ह्याला जाऊया,
कुठेही जाऊया, तसं काय नाही. हम्म.
लाल भाजी खाणार आहे?
एक दिवस त्याला जाऊया.
हम्म.
लाल भाजी.
नको नको, लावू नको.
आणि आ- ते अप्पर डे.
हां हां, अप्पर डेक राहिलं आहे ना ते ते बघूया मग अप्पर डेक.
हम्म.
आता हवाय आणि
ना.
चार्जिंगला लावला होता आणि ते थांब.
माझं माझं चालेल. कशाला?
नानीला पाहिजे.
आता इथं आहे म्हटल्यावर
फिफ्टीच्या फिफ्टी मार्क्सच्या वरती.
झोपली आहेस की जागी आहेस?
असं कसं झालं?
मी तिथे पहिलं तेलाचं होतं ना.
सकाळची वेळ आहे. किती वाजले?
साडेआठ, सव्वा सात, सव्वा सव्वा आठ.
सगळे झोपेत आहेत.
हां,
सगळे झोपेत आहेत.
ते
आता नानी काय करते बघूया.
हे नाश्ता चाललाय.
नानी आंबोळी करते. आंबोळी आणि चटणी. ती चटणीच आहे ना ग?
हो,
तडका दिला की तडका द्यायचा आहे.
दिला.
जेवणासाठी काय ग आदिती?
चिकन आणायचं. मंदार नाही आहे ना जेवायला दुपारी.
तू झोपली होतीस की उठलीस आता?
झोपली होती, येते कसं आली होती तेव्हा उठली मी.
होय. सकाळचा नाश्ता चाललाय.
हम्म, छान झालं. आंबोळी चटणी.
तिथे जा होते ते सगळे आले आम्ही झोपल्यानंतर.
होय, झोपल्यानंतर झाड आलं.
आणि तिथलं तिथलं एकदा झालं तिथलं
कुठलं? तिथलं झाड आलंय, आत्ता आलं?
हा
काल नव्हतं,
नव्हतं, एकच होतो.
एकच होतं.
हा
जा बघू त्या झाडाजवळ, बघू कसं दिसतंय ते झाड. हात लावून दाखव कुठलं झाड ते.
हे
हे काल नव्हतं काय?
नव्हतं.
हो, असं झालं काय?
हे मग हे पण होतं आणि हे पण आम्ही बघलं नव्हतं.
हम्म.
बाबा, तिने तिथे जरा काही गेली तुम्ही ह्याच्यातली गाडी तिथे घरी घेऊन गेली ती बाबा आमची गाडी.
आम्ही फुगे घेतोय, या या बाहेर या. फुगेवाला आलाय. कुठला पाहिजे गौरी? तुला नको? तुला येलो पाहिजे? हं, जा ये. चरड द्या, येलो द्या. पिवळा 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 पिवळा.
पाहिजे यो. हा, ये लो, हात दो, राईट हँड. थांबा.
एक कितीला?
दहा रुपयाला एक.
दुसरी
आणखी काय आहे? आणखी काय घेणार आहे?
तिचा दे हातात.
दाखव फुगा.
हे सोड,
हात सोड, हात सोड वरचा.
हात सोड.